त्यांचा सपोर्ट खूप चांगला राहिला. फोटो काढायचा. नक्कीच आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात. पुन्हा एकदा माझ्या वतीने खरोखरच तुमचा व्यवसाय जो आहे त्याला खूप साऱ्या शुभेच्छा असतील. असं तुमचं सहकार्य आमच्या पाठीशी आणि आशीर्वाद असू देत असंच आम्ही सांगतोय. आणि खरोखरच पुन्हा एकदा जाऊया कॉमेंट्री बॉक्समध्ये. धन्यवाद.
बाणेवाडीचा बारावा खेळाडू. तर सामना सुरुवात करायची आहे, सामना लवकर सुरू करायचा आहे, कारण अजून कित्येक सामने बाकी आहेत. प्रकाश सूर्यदेवाच्या प्रकाशामध्येच सामने पूर्ण दिवस खेळवायचे आहेत. शेवटच्या अस्ताकडे चाललेली ही स्पर्धा खरोखरच अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चाललेली स्पर्धा. राया आपला पहिला चेंडू घेऊन खरोखर सुरेख मारा म्हणावं लागेल. संपूर्ण स्पर्धेमध्ये या गोलंदाजाचा बोलबाला आहे असा हा राया. आणि हर्षद सामना करतो हर्षद रायांच्या गोलंदाजीचा. रायाचा पुढचा चेंडू हर्षदसाठी, चेंडू कट करायचा, चेंडू बॅटच्या पटात येत नाही. खरोखर सुरेख मारा. मागील मॅचचा सामनावीर आहे तुषार, त्याला सन्मानित करतील तुषार. खरोखर सुरेख अशी खेळ या स्पर्धेच्या मार्फत पाहायला मिळतोय. नरेंद्र कामतेकर यांच्या यांनी पुरस्कृत पुरस्कृत केलेली स्पर्धा. राया याचा पुढचा चेंडू, तिसऱ्या चेंडूवरती आता मात्र घाणेरडे प्रहार केला. बघूया काय होतंय क्षेत्राच्या दिशेने, बघूया. आणि आज चेंडू बॉल बाहेर जाते. खरोखर थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झालं आणि चेंडू सीमेच्या आत पडला. झेल घेण्याचा प्रयत्न केला गेला होता, परंतु हवेच्या प्रवाहामुळे झेल काही टिपता आला नाही आणि संघाला मिळतात चार धावा. या चार धाव संख्येनं संघाचं खातं खोलतोय बाणेवाडी या संघाचं, ब्राह्मणदेव पहिलीवाडी या संघाचं. राया आपलं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन पंचांच्या डावीकडून मारा करतोय तो हर्षल. आणि हर्षलने बॅक टू बॅक आघात केलाय. पुढच्या चेंडूवर षटकार ठोकलाय आणि संघासाठी आपल्या सुसज्ज स्थितीत नेण्याचा प्रयत्न करतोय तो हर्षल. हर्षद दोन चेंडूवरती षटकार चौकारांची आतिषबाजी पाहायला मिळाली. रायाला जी लय मिळाली होती, पहिले दोन चेंडू निर्धाव टाकले होते, मात्र त्यानंतर मात्र तिसऱ्या आणि चौथ्या चेंडूवरती मोठा आघात केलाय.
बघा पुढच्या हे दोन षटकांचा जो निर्धारित खेळ आहे, दहा म्हणजे बारा चेंडूचा खेळ पुढील दहा मिनिटांमध्ये पूर्ण करायचा आहे असं सूचना केल्या गेल्या आहेत एन के ट्रॉफीचे सर्व सर्वे नरेंद्र कामतेकरांच्या मध्ये. आणि पुढच्या चेंडूवर पुन्हा एकदा प्रहार केला आहे, बॅक टू बॅक षटकार येतोय हर्षलच्या बॅटमधून. आता मात्र जी लय आहे राया यांची बिघडून टाकली आहे डीजे राया, ज्याने खरोखर सुरेख मारा केला होता, त्याची मात्र पुढच्या तीन चेंडूवरती लय बिघडून टाकले. दोन षटकार आणि एक चौकारांशी धावसंख्या पोचली आहे ती सोळा. खरोखर सुरेख मारा पाहायला मिळाला तर पहिल्या दोन चेंडूवरती, मात्र आता मात्र हर्षदला लय सापडले. आता पुन्हा एकदा प्रहार केला ऑफ स्टंपच्या दिशेने. खरोखर सुरेख असा फलंदाजी प्रत्यक्ष दाखवतोय मैदानाच्या आतमध्ये हर्षल. पुढच्या चार चेंडूमध्ये दोन षटकार दोन चौकार अशा वीस धावा वसूल केल्या आहेत. चला सामना लवकर सुरू करायचा आहे. निर्धारित दहा मिनिटांमध्ये दोन षटकं पूर्ण करायचे आहेत. विपुल वैयक्तिक पहिलं आणि संघाकडून दुसरं षटक घेऊन निर्धारित सहा चेंडू सहा चेंडू पहिल्या सहा चेंडूमध्ये वीस धावा वसूल केल्या. दोन षटकार दोन चौकारांची आतिषबाजी मैदानाच्या आतमधून हर्षल याच्या बॅटमधून पाहायला मिळाली आहे. आणि हल्ला चढवला आहे तो एक नामवंत असा गोलंदाज ज्याने पहिल्या सामन्यामध्ये सुरेख गोलंदाजी सुरेख फलंदाजी केली होती, अशा गोलंदाजांना निवडलंय. कारण जो स्ट्राईक गोलंदाज गोलंदाज असतो त्याच्याकडून अपेक्षा असते संघासाठी काहीतरी करू शकतो, मात्र त्याच्यावर हल्ला चढवला आणि वीस धावा वसूल केल्यात शेवटच्या चार चेंडू चेंडूंमध्ये. आता बघूया हर्षद विपुल विपुल काय करतोय आपल्या पुढच्या सहा चेंडूमध्ये. बघूया विपुलचा पहिला चेंडू बॅटर आहे आणि बॅटर आणि त्याचाच प्रात्यक्षिक करतोय आणि चेंडू अक्षरशः काऊ कॉर्नरच्या डोक्यावर भिरकावून दिला आणि सीमारेषेच्या बाहेर जातोय आणि सहा मिळतात ते सहा सहा धावसंख्येच्या जोरावरती संघ पोचला तो सव्वीस धावांवरती. या सव्वीस धावांमध्ये तीन षटकार आणि दोन चौकार अशी आतिषबाजी पाहायला मिळाली पहिलीवाडी या संघाकडून. बावनदेव ब्राह्मणदेव क्रिकेट क्लब पहिलीवाडी या संघाकडून खरोखर सुरेख फटकेबाजी आता मला पाहायला मिळाली दोन्ही बॅटरकडून, हर्षद आणि अरुण. बघा कुणाल विपुल काय करतो पुढच्या चेंडूवरती? पुन्हा एकदा तडकवला चेंडू येतोय काऊ मिडॉनच्या डोक्यावरून. बघूया आता काय होतंय. आणि फलंदाज बाद होतोय. सुरेख झेल टिपलाय तो राया याने, परंतु काय फरक पडत नाही. बारा चेंडूचा खेळमध्ये दहा चेंडूचा खेळ संपलाय, अजूनही चार चेंडूचा खेळ बाकी आहे. ते करायला लागेल, कारण आपला संघ जर पुढच्या फेरीत दाखल व्हायचं असेल तर मात्र अशा फलंदाजीची आवश्यकता आहे, कारण आपल्याकडे अजूनही दहा विकेट आहेत आणि त्यातली पहिली विकेट गमावली आहे आणि त्याच्यासाठी खर्च झालेत बॉल आठ आठ बॉलमध्ये धावा निघाल्यात सव्वीस आणि गडी बाद झाला एक. त्याच्यात कुठला फरक पडत नाही, कारण अजून त्यांच्याकडे बॅटर असणार एवढं शंभर टक्के खात्री आहे. कारण कुठलाही संघ असेल तर त्याच्याकडे तीन ते चार एक मेन बॅट्समन असतात. त्याच्यामध्ये आता अरुण बाद झाला, अरुणची जागा घ्यायला गेलाय तो सुशांत. सुशांतकडे तितकी ताकद असली पाहिजे, कारण आपल्या संघाला जितकी धावसंख्या उभारली तिला फेर पुढच्या फेरीत जाण्यासाठी तयार व्हावं लागेल. बघा विशालचा पुढचा चेंडू काय खराब चेंडू, बघूया काय करतोय. आणि हा सेट जमिनी करतोय आणि नो बॉलचा इशारा आणि षटकार खराब मारा म्हणावा लागेल. आता मात्र साई इलेव्हन बाणेवाडी संघाकडून मात्र तितके सुरेख फलंदाजीला सन्मान द्यावा लागेल वरची पहिली वाडी या संघाला. मिलेला प्रत्येक चेंडूचा खपसून समाचार घेतला आणि चेंडू भिरकावून दिलेत बॉर्डरलाईनच्या बाहेर. धावसंख्या होते ती एक गडाच्या मोबदल्यात एकतीस, थर्टी वन तेहतीस, लॉस ऑफ वन विकेट. पुन्हा एकदा आकुट टप्प्याचा चेंडू अक्षरशः पुन्हा एकदा काव कॉर्नरच्या दिशेने भिरकावून दिला. येतेच खणखणीत षटकार. या षटकाराबरोबर षटकार चौकारांची आतिषबाजी खरंच पाहायला मिळाली, कारण त्याची गरज आहे. का ट्रॉफीसाठी हे एन के ट्रॉफी एक मानाची ट्रॉफी समजली जाते. राजापूर तालुक्यामध्ये ज्या ट्रॉफीचं ग आज गावगावात चालू आहे पंचकृषीमध्ये आणि राजापूर तालुक्यामध्ये या ट्रॉफीचं नाव आज मोठं होतं आहे. आणि विशाल विपुलचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा टरकवला चेंडू कार्पेटच्या सहाय्याने येतोय बॉडी दिशेने. एक धाव पळून काढला, दुसरी धाव घ्यायची आहे, दोन धावा पूर्ण होत आहेत. बघूया काय होते, तिसरी धाव घेतात का, परंतु थांबवलंय बॅटरला. खरोखर सुरेख असं रनिंग बिटवीन विकेट पाहायला मिळते सुशांत आणखी हर्षद यांच्यामध्ये. षटकार चौकारांची आतषबाजी पाहायला मिळते, त्याच्यात सिंगल डबलची कोणतीच संधी सोडत नाही दोन्ही बॅटर्स. धावसंख्या झाली ती एक्केचाळीस. अजून विपुलचे काही चेंडू बाकी आहेत. विपुलला काही लय मिळायच्या अगोदर त्याच्यावर हल्ला चढवला. पहिला हल्ला चढवला चढवला होता तो राया यांच्यावरती, त्याच्यानंतर विपुलवर हल्ला चढवला आहे. आता मात्र खरंच डॉट चेंडूची सांगता होते. आता मात्र कमबॅक केलं ते विपुलने. प्रत्येक चेंडू हा षटकार चौकाराचे नसतो हे दाखवून दिलं विपुल यांनी. कारण बॅटर जरी आपल्या चौफेर मैदानाचा फायदा घेत असला तरी या बावीस यार्डचा जो राजा आहे तो आहे गोलंदाज. त्या गो बावीस यार्डमध्ये आपल्या गोलंदाजाची कौशल्य दाखवायचं असतं, पण ते कौशल्य आता मात्र विपुल यांनी दाखवलं. चेंडूची डॉ डॉट चेंडू सांगता केले. बघा शेवटचा चेंडू असावा, बघा काय करतोय विपुल आपल्या शेवटच्या या पुढच्या चेंडूवरती. पुन्हा चेंडू तडकोला बघूया, बॉन्ड बॉन्ड दिशे येतोय, चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक येतोय. बघा झेल होतो का, हवेचा मारा आहे त्याच्यामुळे झेल जमिनीत दाम झालाय. दोन धावा पळून काढल्यात. दोन धावांनी संघाची धावसंख्या होते ती त्रेचाळीस. विजयासाठी चव्वेचाळीस धावांचं लक्ष. मागच्या सामन्यामध्ये सुद्धा बेचाळीस त्रेचाळीस धावांचं लक्ष होतं, आता मात्र लक्ष आहे ते चव्वेचाळीस धावांचं. एक धावांची आणखी भर पडली आहे, कारण जसं सामना पुढे पुढे जातोय तसं धावांचा वेग पाहायला मिळतोय. चला सामना लवकर सुरू करायचा. अजूनही दोन खेळ दोन सामने बाकी आहेत. दुसऱ्या फी पहिल्या फेरीचा आणखी एक सामना बाकी आहे, त्याच्यानंतर पुन्हा एकदा क्वार्टर फायनल आणि सेमी फायनल फायनल असे सामने होतील. सामना पिडअप करायचा आहे मित्रांनो, आपल्यासाठीच एक चा चांगली गोष्ट आहे. सेमी फायनल फायनल चांगल्या जर खेळाचे प्रकाश झोता झोतामध्ये खेळायचे असतील तर लवकरात लवकर सामने संपवायचे आहेत मित्रांनो. बघा मित्रांनो, बारा चेंडूंचा खेळ आता होणार आहे या सेकंड इनिंगमध्ये. आणखी धावा संख्या गाठायची आहे चव्वेचाळीस, म्हणजे एकवीस धावा प्रत्येक बावीस धावांचं लक्ष ठेवलं आहे ते पहिलेवाडी या संघानं. बाणेवाडी या संघाला साई इलेव्हन बाणेवाडी पहिल्याच सामन्यामध्ये खुरेक अशी फलंदाजी पाहायला मिळाली होती राया यांच्याकडून. बघा संपूर्ण जबाबदारी येऊन पडले ते रायावरती. रायाचं जर बॅट तळपली, जशी बॅट हर्षद आणि सुशांत अरुण यांची तळपली होती तशीच बॅट जर रायाची लागली तर मात्र सामन्याचे चित्र काहीतरी वेगळं असू शकतं. पण एक मोठी मॅच पाहायला मिळणार आहे. एन के ट्रॉफी या पर्वामध्ये तिसरं पर्व चालू आहे. खरोखर सुरेख असं नियोजन ते पाहायला मिळतं. गेली तीन वर्ष या स्पर्धेचं नियोजन होते. अतिशय खेळाडू वृत्तीने आणि चांगला सहभाग या संघाचा मिळतोय. पहिल्या वर्षी दाखल झाला संघ दुसऱ्या फेरीत दुसऱ्या वर्षी खेळतोय, तिसऱ्या वर्षी खेळतोय, तर कुठलाही इथे वादविवाद होत नाही. चांगला पंचांचं नियोजन आहे, पंच जे कामगिरी करतात त्यांचं चांगलं सहकार्य मिळतंय. कोणतीही अनपेक्षित गोष्ट घडत नाही. त्याच्यामुळे स्पर्धेचा जर नावलौकिक करायचं असेल ते त्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सन्मान प्रत्येक संघाला, प्रत्येक खेळाडूला सन्मान दिला जातोय. अशातच क्रिकेटचं नाव होतंय. क्रिकेट हे असं एक व्यासपीठ सध्या तयार झालं. टेनिस क्रिकेट म्हटलं तर असं एक व्यासपीठ तयार झालंय की जिथे सन्मान मिळतो तिथे आवर्जून स्पर्धा यशस्वी केली जाते. व काय होतं याच पुढच्या बारा चेंडूमध्ये चव्वेचाळीस धावांची गरज आहे. एक मोठं लक्ष समोर उभं केलंय. बॅटर केली, बॅटिंग केली होती अरुण याने. तो आता बघूया आपले पहिले सहा चेंडू काय करतोय, बघूया काय करतोय बॅटर राया आणि बॉलर अरुण. ज्या अरुणला अरुणने रायाला छटका ठोकला तोच राया आता अरुणला षटकार ठोकेल का? कारण षटकार चौकार आतिषबाजी नक्कीच करावी लागेल. कारण बावीस धावांचं जर सहा चेंडूत लक्ष गाठायचं असेल तर कमीत कमी तीन षटकार आणि एक चौकारची गरज आहे. बघा काय करतोय अरुण, परंतु तितकंच तुल्यबळ संघ आहे. दोन्ही लढताना दिसणार आहेत मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या चेंडूवरती आघात केला, चेंडू तो फायनलच्या दिशेने. बघूया काय होतोय. एकच धाव मिळते, दुसरी धाव घ्यायची रायाला, रायाला धावला आहे, परंतु बघूया काय होतोय. एकच धाव मिळते आणि बा फलंदाज बाद होतोय, धावबाद होतोय. खरंच एक गरज नव्हती गणपत याला एकही चेंडू न खेळता एकही चेंडू न खेळता धावबाद होत झालाय तो
चला याच्यानंतर एका बाजूला असेल नवलादेवी गोळ वरचीवाडी, तर दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर नवलाई क्रिकेट संघ कोंडवाडी. दोन्ही कॅप्टन आमच्यासोबत जॉईन व्हायचं आहे, लवकरात लवकर या. नक्कीच याच्यानंतर आपली मॅच असेल आणि थोडीशी आता विनंती असेल, संध्याकाळचं सत्र चालू झालं आहे, थोडीशी घाई करायची आहे, कारण का वेळेचं बंधन आता मात्र आपल्याला फक्त दोन ओव्हरसाठी दहा मिनिटं दिली जाईल, याची देखील नोंद घ्यायची आहे आणि थोडीशी घाई करा. पुन्हा एकदा सांगतोय, नवलादेवी गोळ वरचीवाडी आणि त्याचबरोबरीने आपण जर पाहिलं तर कोंडवाडी संघ, दोन्ही कॅप्टन्स आमच्या समेत त्वरित जॉईन व्हायचं आहे. धन्यवाद.
अरुण याचा पुढचा चेंडू रायासाठी लेग साईड बाहेर टाकला चेंडू. अवांतरच्या रूपात एक धाव मिळेल यात खात्री आहे, परंतु दुसरी धाव घ्यायची गरज होती का? परंतु नाही, रायाला स्वतःवरती आत्मविश्वास आहे, तो विश्वास त्याला सार्थक करावा लागेल. कारण संपूर्ण संघाची मदार आहे ती रायावरती आहे. रायाच्या बॅटमधून धावा निघाल्यात तर सामना कुठेतरी अटीतटीचा होऊ शकतो. परंतु अरुण एक नावाजलेला असं गोलंदाज म्हणावं लागेल. तो आपली लय थोडीशी बिघडले, शेवटचे दोन चेंडू वाईट टाकलेत. परंतु राया बघा काय करू, रायाने आता माझा चेंडू फ्रंट फुटला येऊन खेळला, एक धाव पण पळून काढले, पण एका धावेवर समाधान मानावं लागेल. असं बघूया काय करतोय. पुन्हा एकदा पुन्हा एकदा बॅटर बाद होतोय. राया काहीतरी चूक करतोय का? आपल्या स्वतःवर विश्वास ठेवून सिंगल धावा करत समोरचा फलंदाज बाद करतोय का? दोन दोन वाईट टाकले. हा.
करतोय ते काहीतरी संघासाठी हितकारक ठ-, हितकारक ठरतं का किंवा परवा दिवशी घेऊन जातं, कारण सिंगल धाव घेऊन रनआउट करणं इतकंसं खास कामगिरी म्हणता येणार नाही रायाकडून. षटकार चौकांची आतिषबाजी करावी लागेल रायाला. बघू अरुणचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा तडकवला. आता मात्र, अ, बॅटची कड घेऊन गेलाय क्षेत्ररक्षकाकडे, चेंडू टिपायच्या अगोदरच जमिनीत दान होतोय आणि एकच धाव मिळते. आणि आता मात्र आता मात्र एका धावे समाधान मानले. आता मात्र काही संधी धावबाद करायची संधी घेत नाहीये. एक धाव मिळते. आता बघूया भूषण काय करतोय. रायाने ते दोन संघ संध्या गमावला, समोरच्या क्षेत्ररक्षणाला एक धाव घेताना बाद केलंय. बघूया काय करतोय आता राया. त्यावेळी जर थांबवला असता तर समोरच्या व्या-, अ, आपल्या बॅटरवरती आपल्या सहकार्यावरती जर, अ, विश्वास दाखवला असता तर काय ते समीकरण बदललं असतं. परंतु प्रत्येक चेंडूवरती एक धाव घेत समोरच्या फलंदाजाला बाद करणं आता मात्र काय चूक ठरते का? बघूया अरुण काय करतोय आपल्या पुढच्या चेंडूवरती. भूषण भूषणने चेंडू तडकावला, येतोय बॉर्डर दिशे, बघूया काय होतोय. आणि हा जातोय सीमारेषेच्या बाहेर, येतोय खणखणीत झणझणीत षटकार. अशीच अपेक्षा बॅटरवरती. ठीक आहे, देतो. अ, मागील मे मॅचचा सामनावीर होता अमोल गोटणकर, अ, जे चुकून राहिलं होतं त्या- त्याला ते सपूर्द करतील अ, नरेंद्रजी कामतेकर. बघा या चेंडूवरती पुन्हा एकदा आघात केलाय, फक्त सिंगल धाव मिळेल. बघा एकच धाव मिळते आहे, समाधान मानावं लागेल राया आणखी भूषण याला. अजूनही एक चेंडूंचा खेळ बाकी आहे, बघूया काय रायाची बॅटमून षटकार निघू शकतो का. धावसंख्या झाली ती अकरा. अजून या षटकामध्ये अजून अकरा धावांची गरज होती, कारण बावीस धावांचं स्ट्राईक ठेवावं लागली होती. अ, जर सामना जिंकायचा असेल तर प्रत्येक ओव्हरमध्ये बावीस धावांची गरज होती, मात्र अकरा धावा खर्च केल्या त्या अ, अरुण यांनी. बघूया अरुणचा पुढचा चेंडू रायासाठी, लेग स्टंप ऑफ स्टंप बराच बाहेर चेंडू आणि वायरची खून करतोय आणि धावसंख्या तर एक भर पडून होते बारा. अजूनही एक चेंडूचा खेळ बाकी आहे आणि वि- अजूनही त्या सरासरी गाठण्यासाठी दहा धावांची गरज आहे. परंतु दहा धावा या एक चेंडूमध्ये निघतील का? समीकरण बदलू शकेल का? बघूया अरुण काय करतोय आपल्या पुढच्या चेंडूवरती. एक निर्धाव चेंडू टाकतो का? बॅटची कड घेऊन गेलाय चेंडू. एक धाव मिळते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होतोय, दोन धावाही पळून काढल्यात. काय होते, तिसरी धाव घेणार का? खरोखर सुरेख असं रनिंग म्हणजे विकेट. ते तीन धावा पळून काढल्यात, तीन धावा मिळाल्या त्या अ, संघाला. संघाची धावसंख्या होते बाणेवाडी संघाची पंधरा. पंधरा धावा झाल्यात आपल्या संघाकडून. अरुण यांनी आपल्या संघासाठी सात धावा वाचवल्यात. पण त्या सात धावांना त्या बावीस म्हणजे एकोणतीस धावांची गरज. कारण संघ जर विजयाच्या दिशेने न्यायचं असेल तर आपल्या संघासाठी शंभर टक्के योगदान द्यायचं काम असतं प्रत्येक संघातील खेळाडूंचं. कारण आपल्या पंधरा वीस संघ, प्रत्येक संघामध्ये पंधरा ते वीस खेळाडू असतात. त्या संघामधून अकरा धावांची अकरा खेळाडूंची निवड होते. कारण ते अकरा धावांची निवड करता वेळेला कर्णधाराला आपल्या बेस्ट पंधरा किंवा सतरामधून अकरा जण निवडायचे असतात आणि त्या निवडलेल्या संघातून खेळाडूंना, कारण आपण सतरामधून अकरा आलो त्याच्यामुळे आपण शंभर टक्के योगदान मैदानात देणं गरजेचं असतं. आणि त्याचं प्राय प्रत्यक्ष उदाहरण पाहायला मिळालं अरुण यांच्या गोलंदाजीमधून. आपल्याला दिलेलं उद्दिष्ट होतं बावीस धावांचं, परंतु बावीस धावांमध्ये त्याने पंधरा धावा खर्च केल्या, सात धावा आपल्या सहकार्याला वाचवल्यात. तर स सात धावांचा जो बोनस आहे तो प पत्त्यावर पडतो का? नवीन गोलंदाज आहे तो यज्ञेश्वर, खरंच त्याचा भाऊच आहे यज्ञेश्वर, हा अरुणचा भाऊ आहे. बघूया काय करतोय आपल्या बंधूने. सात धावाचा बोनस ठेवलाय बाकी. बघूया पहिल्या चेंडूवर आघात केलाय आणि जातो सीमारेषेच्या बाहेर. पहिल्या चेंडूवरती येतो खणखणीत झणझणीत असा षटकार. या मोठा भाऊ अरुण आहे. अरुणने जे सात धावा वाचवल्या होत्या आपल्या दिलेल्या टार्गेटमधले, त्यातल्या पहिल्या चेंडूवरती सहा धावा वसूल केल्यात, परंतु काय फरक पडला नाही. ऑप्शन म्हणजे बराच बाहेर चेंडू, खरोखर सुरेख अशी लेन पाहायला मिळाली आहे. आणि सात धावा ज्या वाचवल्या होत्या अरुण याने, अरुण हा यज्ञेशचा मोठा भाऊ आहे. मोठ्या भावाने जे सात धावा वाचवल्या होत्या त्या सात धावा खर्च करण्यासाठी दोन चेंडू समोरच्या रायाला बहाल करावे लागले. त्याच्यामुळे एक डॉट चेंडू डॉट आला, एक षटकार आला. बघूया पुढचा चेंडू काय करतोय. आणि आता मात्र पुन्हा एकदा चेंडू भिरकावून दिला. बघू क्षेत्राच्या खाली येतोय, बघूया काय होतंय. बॉर्डीलँडला मंडळाचे कार्यकर्ते आहेत, बघूया काय निर्णय येतो त्यांच्याकडून. धाव वाचवल्यात का? चार धाव वाचवल्यात, बघूया काय मिळतंय, निर्णय काय येतोय. बघूया चार धाव वाचवल्यात. सुरेख असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय बॉर्डर लाईनच्या दिशेने. खरोखर सुरेख असं मारा म्हणावलं. आता मात्र पहा, जे सात धाव वाचवल्या होत्या अरुण याने, ते सात धाव आता मात्र आता धावसंख्या झाली आहे ती चोवीस. वीस धावांची गरज आहे अजूनही जिंकण्यासाठी.
वीस धावा अजून गरज आहे, वीस धावांची गरज आहे. बघूया काय करतो राया. पुन्हा एकदा चेंडू खरोखर सुरेख मारा म्हणावा लागेल. दोन्ही बंधूंचा आपल्या संघासाठी खरोखरच शंभर टक्के योगदान अरुण आणि यज्ञेश देताना दिसत आहेत. सख्खे भाऊ आहेत, एक मोठा भाऊ, ज्या मोठ्या भावाने सात धाव वाचवल्या होत्या त्याचा बोनस मात्र छोट्या भावाला मिळतोय आणि त्याचा खरोखरच सुरेख असा उपयोग करून घेतलाय यज्ञेश याने आणि संघाला अडचणीत टाकलंय. खरोखरच जर पहिल्या दोन चेंडूमध्ये जे धावबादचं जे रायाने संधी दिली होती त्या चेंडूमध्ये त्याने मोठे आघात करायचा गरज होती, परंतु ते जमलं नाही, कारण अरुण तितकासा सुरेख असा गोलंदाजी करताना दिसला होता. आणि आता कार्पेटच्या रूपाने जाणार चेंडूचा काय फायदा होणारच, हा संघ पराभवाच्या दिशेने जाताना दिसतोय. मात्र अजूनही शेवटचा चेंडू जोपर्यंत फेकला जात नाही तोपर्यंत कोणताही भाकीत करणं कुठला संघ विजय होऊ शकतो हे सांगणं कितपत खरं ठरू शकत नाहीये, कारण शेवटचा चेंडू जोपर्यंत डिलिव्हर होत नाही तोपर्यंत कुठला संघ विजय होत नाहीये. बघूया काय करतो यज्ञेश आपला पुढचा चेंडू. राया एक बिग बॅटर समोर उभा आहे यज्ञेश याच्या समोर. बघूया यज्ञेशने टाकला हा चेंडू लेग स्टंपच्या दिशेने, चेंडू तडकवायचा, चेंडू बॅटच्या पटलात आला नाही बरोबर आणि सामना हा जिंकलाय ब्राह्मण पहिली वाडी संघानं. याच आता वरची वाडी.